खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांची आज कल्याण लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून त्यांचं नाव घोषित करण्यात आलं आहे. ठाणे शहरात त्यांचे कार्यकर्ते, शिवसैनिक, युवा सैनिकांनी एकत्र येऊन फटाके फोडून ढोलताशांच्या गजरामध्ये एकच जल्लोष साजरा केला. यावेळी युवा सेनेचे ऋषिकेश मानेश, यज्ञेश भोईर, रुपेश मिश्रा व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते, मान्यवर यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सैनिकांकडून, पदाधिकाऱ्याकडून जल्लोष जो आहे तो ठाण्यात साजरा होताना पाहायला मिळतोय.
श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. आवाज कोणाचा? ही ताकद कोणाची?
डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना ही उमेदवारी तर भेटणारच होती, पण एवढे दिवस जो आपल्याला कालावधी लागला, हे आज जे आपले मित्रपक्ष आहेत, बी जे पीचे आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज स्वतःहून त्यांची उमेदवारी जाहीर केली. ह्याच्यानेच कळतं की श्रीकांत शिंदे साहेबांचं काम, त्यांचं एक काम बोलतं की त्यांनी आज केलेली कामं, या गेल्या दहा वर्षात त्यांनी जो कामाचा आपला ताकद, काम कसं करावं, एखाद्या युवा खासदारांनी, एखाद्या सुशिक्षित खासदारांनी कसं काम केलं पाहिजे, आपल्या मतदारसंघात विविध जे प्रगतिशील कामं, लोकोपयोगी कामं ही कशी केली पाहिजे, ह्याचा त्यांनी एक एक्झाम्पलच सर्वांपुढे ठेवलेला होता. आज तुम्ही बघत असाल गेल्या दहा वर्षाआधी कल्याण डोंबिवली कशी म्हणजे त्यांचं आणि आत्ताची कल्याण डोंबिवली याच्यातला जो डिफरन्स बघाल तो खूप वेगळा आहे. आज विविध लोकोपयोगी एकदम निर्णात्मक कामं जे कल्याण डोंबिवलीत झालीत, ज्याच्यानी प्रगती कल्याण डोंबिवलीची जी प्रगती झाली आहे ती डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी दिवस रात्र तिथं मेहनत करून करण्यात आलेली आहे. आज तुम्ही बघतच असाल की आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आज दिवस रात्र आज लोक लोकसेवेसाठी पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत. प्रत्येक या समाजातील, या महाराष्ट्रातील प्रत्येक समाज, प्रत्येक घटक, मग ते युवा असो, महिला असो, ज्येष्ठ असो, आपले जे कामगार संघटना असो, शेतकरी असो, या सगळ्यांसाठी आज दिवस रात्र हे काम करत आहेत. विविध लोकोपयोगी लोकयोजना आहे ते सत सातत्याने आणत आहेत. ह्याच्यानीच आज जो आपला गाजा पक्षाचा साहेबांचा महायुतीचा जो गाजावाजा आज इलेक्शनमध्ये तुम्ही बघतच असाल सगळीकडे, तर सगळीकडेच महायुतीची चर्चा आहे. त्यांचंच आज आपण बोलू शकतो तर एक्झिट पोलमध्ये तर मला वाटतं अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा हे महायुतीच पूर्णपणे निवडून येणार आहोत येणार याची आम्हाला सर्वांनाच खात्री आहे. आणि दिल्लीत बघत बघितलं तर सत्तेमध्ये मोदी साहेब, आपले पंतप्रधान मोदी साहेब हे चारशेपेक्षा जास्ती सीटा या दिल्लीत आणतील आणि सत्ता आपली स्थापन करतील.